मंडळी नमस्कार. आज आपण बँकॉकमधील shanimandir आणि हनुमानजींचं मंदिर पाहणार आहोत. त्याआधी इथं कसं आले ते सांगते. तर मी घरी पंचमुखी हनुमानजींचा हा फोटो आणला आणि मी या फोटोसमोर सहजच म्हणाले की हनुमान दादा, माझी अशी इच्छा आहे की ह्या तुमच्या प्रतिमेचं पूजन तुमच्या मूर्तीसमोर करावं, पण मला माहिती आहे की परदेशात ते शक्य नाही आहे. पण म्हणूनच मी काय करणार आहे की इथल्या शिवमंदिरात जाणार आहे आणि तिथे राम दरबार जो आहे तिथे तुमच्या ह्या प्रतिमेचं पूजन करणार आहे. तर असं म्हणून मी प्रसादासाठी गूळ चणे आणायला म्हणून इंडियन शॉपमध्ये गेले. तर नेमकं तिथे चण्याची एकच पुडी शिल्लक होती, ती मला मिळाली, शेंदूरसुद्धा मिळाला आणि तिथली जी ओनर आहे ती इंडियन ओरिजिनची आहे, ती आहे थाय सिटीजन. तर तिला जेव्हा मी सांगितलं तेव्हा तिने ह्या मंदिराविषयीची मला माहिती दिली आणि एवढा आनंद झाला मला, त्या आनंदातच मी घरी आले. पटापट स्वयंपाकामध्ये साधं रसम राईस, अळूवडी आणि काकडीची कोशिंबीर केली आणि गोड म्हणून केशरी भात केला आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी तयारी केली. कॅब बुक करून मी आणि माझा लेक इथं पोहोचलो, पण गुगल बाबांनी लोकेशन चुकीचं दाखवून इतका गोंधळ घातला, त्यामुळे भरपूर उशिराने आम्ही इथं आलेलो आहोत. तुम्ही बालाजीचं दर्शन घेऊ शकता, फार सुंदर आहे ही मूर्ती. तर जेव्हा आम्ही इथं पोहोचलो तेव्हा सगळे गेट बंद होते आणि आम्हाला असं वाटलं की आता आपल्याला बाहेरूनच दर्शन घेऊन परत जावं लागेल. पण इथली माणसं इतकी चांगली आहेत की त्यांनी आम्हाला शांतपणे दर्शन घ्यायला सांगितलं. आणि दुसरं म्हणजे मी इथे येताना रुईची पानं, सुई दोरा सगळं आणलं होतं, त्यामुळे मी इथे बसून हार तयार केला आणि हनुमानजींना सगळ्यात प्रिय असणारं राम नाम त्याच्यावरती लिहिलं. इथे पवन दादा म्हणून आहे, ते पूजा सांगतात, तर ते हा हार हनुमानजींना घालणार आहेत. आणि आपल्याला इथे 100 वाटमध्ये पूजेची थाळी मिळते, त्यामध्ये काळ्या उडदापासून सगळं काही असतं.
ॐ नमः करतो जनापूजा द्रवयामि भूतं तन्नमामि सनीचनं हरियामा सन्ततं भूतं तन्नमामि सनीचनं पूजा द्रवयामि. ॐ श्री शनिदेवाय नमः करातिरं गानं पूजा द्रवयामि. ॐ श्री शनिदेवाय नमः जलं ॐ श्री शनिदेवाय नमः पुष्पं पूजा समर्पयामि. ॐ ॐ श्री शनिदेवाय नमः यरं पूजा.
ॐ देवराजा समाभासं राधिपतामयमाश्रयं छायामातण्डसम्भूतां तन्नमामि शनैश्चरम्. ॐ पूजा शनिदेवा नमः. पूजा शनिदेवा नमः. पूजा शनिदेवा नमः. पूजा.
ॐ श्रीराजा समाभासं रश्मिभूतं यमादयं छायामानसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. ॐ श्रीराजा समाभासं रश्मिभूतं यमादयं छायामानसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. ॐ तं नमामि शनैश्चरम्.
ॐ
Vayukumara Jai Hanuman, Vayukumara Jai Hanuman, Marana Veera Jai Hanuman, Marana Veera Jai Hanuman, Anjani Putra Jai Hanuman, Anjani Putra Jai Hanuman, Mare Bala Maya Jai Hanuman, Mare Bala Maya Jai Hanuman, Sri Ramaduta Jai Hanuman, Sri Ramaduta Jai Hanuman, Sri Ramabhadra Jai Hanuman, Sri Ramabhadra Jai Hanuman, Jai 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 Hanuman, Jai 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 Hanuman, Jai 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 Hanuman.
नमः.
Parvati पतये नमः. लक्ष्मी नारायण भगवान की जय. हर महादेव.
शांति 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 शांति। पुष्पं मलां च भूषा संसनि देवाय नमः।
मंदिराच्या परिसरात राहणारे एक भारतीय आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या मंदिराविषयीची माहिती जाणून घेऊया.
नमस्ते भैया, आपका बहुत बहुत स्वागत है।
जी नमस्ते। जी धन्यवाद।
आप हमें इस मंदिर के बारे में, जो महादेव मंदिर है, शनि मंदिर है, उसके बारे में कुछ जानकारी दे सकते हैं?
जी जरूर, यह शिव मंदिर जो नॉन चौक मिनबुरी जिला के नॉन चौक में, और यह शिव वैसे तो मुख्यतः शिव मंदिर है, लेकिन बगल में बालाजी का मंदिर और जहाँ पे हम लोग खड़े हैं यह शनि भगवान का मंदिर है, जो एक महीने पहले इनका जी एक महीने पहले इनका उद्घाटन हुआ है, जो थाई संस्कृत में और सनातनी संस्कृत दोनों रूप में हुआ है, दोनों रूप में।
अच्छा। हाँ, अभी शनि जयंती हुई। हाँ, उद्घाटन हो गया। दोनों रूप में हुआ।
और यहाँ हर सावन में, सावन के हर महीने में रोजाना भक्तों का तांता लगा रहता है।
हाँ हाँ हाँ।
जैसे लोगों का रुद्राभिषेक या जो भी मन्नतें होते हैं, लोगों का पूरा होने के बाद लोग आते हैं और अपनी श्रद्धा जो भी होता है पूजा अर्चन करते हैं।
जी जी जी, बहुत धन्यवाद। क्योंकि बहुत सारे भारतीय इधर है थाईलैंड में, लेकिन अभी सबको पता नहीं है कि इतना सुंदर मंदिर अपने बैंकॉक सिटी में है।
नहीं, यह बहुत सुंदर मंदिर है और यहाँ पे आप एकदम जैसे
मतलब हमें ऐसे लगता है कि हम भारत भारत में ही है।
भारत में है और भारत के माहौल के अनुसार आप बिना किसी रोक टोक के यहाँ पे पूजा अर्चन कर सकते हैं।
हाँ, अच्छा, और ये थाई लोग का सपोर्ट भी बहुत अच्छा है, ये अपने मंत्र बोलते हैं।
हाँ, एकदम आप अभी देखिए एकदम मित्रवत उन लोगों का व्यवहार रहा है आपके साथ या हम लोगों के साथ।
व्यवहार है। हाँ, ये बहुत ही अच्छे से पूजा अर्चना होती है इधर। बहुत बहुत धन्यवाद आपका इस जानकारी देने।
जी, बहुत बहुत धन्यवाद।
अगदी अतिसामान्य सेवक असून देखील हनुमानजींनी मनातली इच्छा कशी पूर्ण केली बघा. आणि ह्या आनंदातच ना मी घरी जाण्यासाठी कॅब बुक करत होते, कारण उशीर झाला होता. पण इथे तसं सेफ आहे, रात्री आपण असा प्रवास करू शकतो कॅबने. तर मी बुक करत होते तेवढ्यात ते पूजा सांगणारे जे पवन दादा आहेत ते आले आणि ते म्हणाले की मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आणि इतका अंधार झाला आहे बघा, आणि ते ऐकायलाच तयार नाही. ते म्हणे हनुमानजींनी मला सांगितलं की तुम्हाला घेऊन जा, आणि त्यांनी त्यांची गाडी काढली आणि आम्हाला बसायला सांगितलं. त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारी, रामेश्वर असं पूर्ण भारत पाहिलेलं आहे. त्यांना हिंदू धर्माविषयीची खूप आत्मीयता आहे आणि हनुमान चालिसाचं पठण ते रोज करतात आणि त्यांच्या तोंडून ऐकणं म्हणजे आपली कंठस्थ असली तरी त्यांनी जी म्हटली आहे ना ती ऐकलं तर आपण मंत्रमुग्ध होऊन जातो. जन्माने थाय असणारा हा माणूस खराखुरा सनातनी आहे आणि मला तर ते हनुमानजींचे दूतच वाटले आणि इतकं भाग्य आमचं की त्यांच्यासोबत प्रवास करता आला.
गुरु चरण सरोज रज नियमन मुकुर सुधारी Nau Raghubar Bimal Jasu Yodayako Phal Charu Buddhihina Tanu Janike Subirao Pawan Kumar Barabuddhi Vidya Devu Mohi Harau Kales Vikar. Jai Hanuman Gyan Gun Sagara Jai Kapi Sati Urok Ujakara Ramdut Aturit Bardhama Anjani Putra Pawan Sutanama Mahavira Vikram Bajrangi Kumati Nivar Sumati Ke Sangi Kanchan Barana Viraj Subesa Kanan Kundara Kunchit Kesa Aat Bacharo Dhwaja Viraje Kandhe Moy Jane Usache Shankar Suvan Kesari Nandan Tej Pratap Mahajagvandan Vidyavana Kuniyati Chatur Ram Kaya Karibe Ko Atur Prabhu Charitra Sunibe Ko Rasiya Ram Lakhan Sita Man Basiya Suksham Roop Dhari Siya Dikhawa Vikat Roop Dhirang Ang Charawa Bhim Roop Dhari Asur Sanghare Ramchandra Ji Ke Kaj Saware Rai Sajeevan Lakhan Jiaye Shri Raghubir Harsi Ur Laye Raghupati Kini Bahut Barai Tum Mama Bharat Hit Bapaiye Sahas Vadan Tumro Jas Gawe As Kahi Se Pathi Kanth Ragawe Sanakadika Brahmadi Munisa Narad Sarad Sahit Isa Yam Kuber Kaparachate Kabi Kobida Kahi Sake Kate Tum Upakar Sugriv Krina Ram Miraja Raja Padadina Tumro mantra Vibhishan Mana Lankeswar Bhaya Sab Yak Jana Yog Sahasra Yojan पारो रीरियोही मधुर पलयानु พระพุทธมุติกาเมริโมคมายีเยรติรังอีกาเออาจารจานายีดุรกรรมกายกตเกเตเตสุขมนุกรตุมมาเรเตเตรามดุวาเรตุม รักวาเร โพตนากิยาปินุเปสาเรสบาสุขระหตุมมาริสารานาตุมรจกา กาโวโก ดารา นาอาปนเตจะสมาโรอาเปทีโน โรก หกเต กาเปปุตาปิสาจนิกตนายาเวมหาวีร จบ นาม สุนาเว นาเสโรกาเรสปาปีราจปตนิรันตรหนุ มัตเบรา संकट से हनुमान चुरावे मन क्रम बावे सप पर राम तपात राजा तिन्ना के का कर तुम साचा और मनोरथ चो कोई रावे सोय मीत जीवन फल पावे चारु चोका प्रताप तुम्हारा है परसे चाकता उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुरारे अत सिद्धि नवनीति के दाता असवद दीन जानकी माता राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपति के दाता तुमरे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंतकार रघुपुर जाये जहाँ जन हरि भक्त कहाये और देवता चितन धराई हनुमंत से सरब सुख कराई संकट कते बीते तपा पीरा जो सुमिरै हनुमत बर पीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा कराओ गुरुदेवा की नाये जो सत बार पाठ करा जोई चुतई बंदे महासुखा होई जो जप हे हनुमान चालीसा हो जा सिद्धि साखी कोरीसा तुलसीदास सदारी चेहरा की चना थाई रे माडेरा
तुम रखवारे काओ को डरना तीनों लोक हाकते महावीर जब नाम सुनावे हनुमत जो तुम्हारा प्रसिद्ध जगता तुम रखवारे सुर निकंदन राम दुलारे। हनुमत बलबीर ये हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई। कर जोई बंदी हनुमान चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा विजयनाथ हृदय मदेरा।
की चना इडे माडेरा पवन तन जन संकट हरणा मंकर मोराती रूप राम रघना सीता सीता रितया बस हो सुरभूप. रामवती रामचंद्र की पवन पुत्र हनुमान जी की बजरंग बली
जय. जय. की जय.
You come นะสาวัน you come นะ
Yes.
วันจันทร์ใช่ไหมจะมีสับจีปุรีคีเลอร์
खीरा सब्जी पूरी
สับจีปุรีคีเลอร์ แล้ว ก็ จาวัน โอ้อัชชาแฮนะใช่ you come นะ
सब्जी पूरी खीर. हाँ. Yes.
วันจันทร์เนี่ย
वंचान ना, वंचान.
รู้ใช่ไหมวันจันทร์ศิวะ วัน ศิวะ มา sing song sing
वंचान, हा, वंचान शिवा या.
त्यांनी म्हटलेल्या शिवपंचाक्षरी स्तोत्राची छोटीशी झलक ऐकूया.
บันดากินิสริรจันดันเจจิตายนันทีสวาราปรมตามเหตุสุรายบันดารปุตปพปุตปโสโปจิตายตัสไมมการายนมาสิวายาสิวายโกรีบดนาดบินเดสุริยดักชาทวรนาสกายาเสนิลกันทายวิคาตุยายตัสไมสิการายนมาสิวายาวสีตกุมภทภวะเขาตัมปรายมุนินเดวารจิตเสขราย
शोलेतलं हे गाणं तर त्यांच्या तोंडून ऐकताना खूप खूप मजा आली.
तोड़ेंगे दमकान तेरा साथ ना छोड़ेंगे. अरे मेरी चीज तेरी चीज तेरी हाल मेरी हार तुम हो मेरे यार. तेरा गम मेरा गम तेरी चाल मेरी जान ऐसा अपना बयान. जान जबे भी करेंगे तेरे ही ये रेंगे, चांद जबे भी करेंगे तेरे ही ये रेंगे सबसे दुश्मनी.
सुपर.
किती हसत खेळत छान प्रवास झाला बघा आमचा. आणि साधे इंधनाचे पैसे पण ते स्वीकारत नव्हते. माझ्या लेकाने इतकी गळ घातली आणि काका प्लीज ऐका असं इतकं त्यांना सांगितलं आणि ते सतत म्हणत होते की हनुमानजींनी ड्रायव्हर म्हणून मला तुमच्यासोबत पाठवलं आहे. आता काय बोलणार, आमच्याकडे खरंच शब्दच नव्हते.
नीरे का कल के तरे धरती का प्यार परे, ऐसे ही जग में आती ही सुबह, ऐसे ही शाम ढले। नीले गगन के तले धरती का प्यार परे. ला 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 ला.
घरी आल्यानंतर छान प्रतिमेचं पूजन केलं आणि मागच्या 4 तासात जे अनुभवलं ना ते आठवून खरंच गूजबम्प्स येत होते. डोळ्यातसुद्धा पाणी जमा झालं होतं. मी काहीच म्हणू शकले नाही. मी फक्त इतकंच म्हणाले, सब सुख लहिये तुम्हारी चरना, तुम रक्षक काहू को डरना. भेटूया पुढील व्हिडिओत. जय श्रीराम.